बघा, वार्षिक सहा टक्के दराने दहा महिन्याच्या थकीत बिलावर सव्वीस पॉईंट पंचवीस रुपये सूट मिळते, तर बिलाची एकूण रक्कम किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. बिलाची एकूण रक्कम किती असा प्रश्न विचारला म्हणजे इथं प्रिन्सिपल अमाऊंट असं म्हणू आपण. बराबर चिन्ह करा. बिलावर मिळणारी सूट आहे सव्वीस रुपये आणि पंचवीस पैसे, म्हणजे सव्वीस पॉईंट पंचवीस रुपये एकंदरीत. याला इथं गुणीला शंभर घ्यायचे आणि भागीला काय करायचं, वार्षिक सहा टक्के दराने दहा महिन्याच्या, याची मांडणी छेदस्थानी समीकरण स्वरूप करत असताना वार्षिक दर आहे सहा टक्के, याला गुणीला दहा महिन्याच्या थकीत बिलावर ही सूट मिळत आहे. म्हणून आता हे वार्षिक दर आहे, मात्र दहा महिन्याची मांडणी करत असताना वार्षिक दर असल्यामुळं छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील बारा महिने घ्यायला विसरू नका. आता इथं साही दोन्ही बारा होता सर आणि बे पंच दहा होते, ही काटाकूट तुमच्या लक्षात आली असावी. सव्वीस पॉईंट पंचवीस सोबत गुणीला शंभर आणि भागीला उरले फक्त पाच. आता पुढे चला, सव्वीस पॉईंट पंचवीस गुणीला शंभर म्हणजे हा गुणाकार सव्वीस पंचवीस असा, छेदस्थानी पाच, आणि हा भाग जातो लेकरांनो पाचशे पंचवीस न. आम्हाला जो प्रश्न विचारला की बिलाची एकूण रक्कम किती, तर ही ती बिलाची रक्कम, बिलाची रक्कम हा जो तुमचा प्रश्न, बिलाची रक्कम बराबर पाचशे पंचवीस रुपये. अशा पद्धतीच्या असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके, संकीर्ण प्रश्नसंच, मुद्दल काढणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.